शेतकरी बांधव, प्रशांत असं या शेतकऱ्यांचं नाव आहे. यांचा एक नंबर कांदा तीन हजार सातशे रुपये प्रति क्विंटल गेलेला आहे. यांनी तीन भागामध्ये कांदा आणला होता. एक नंबर कांदा, दोन नंबर कांदा आणि तीन नंबर कांदा. एक नंबर कांदा यांना तीन हजार सातशे रुपये भेटलेला आहे भाव. यांचा दोन नंबरचा कांदा तीन हजार रुपयाने गेलेला आहे आणि तीन नंबरचा म्हणजे सर्वात लास्ट कांदा हा दोन हजार रुपये प्रति क्विंटलने गेलेला आहे. हे शेतकरी येलोरा बियाणं लावले होते आणि हे हैदराबाद रोड, नळदुर्ग, चिवरी उमरगा येथून आलेले आहेत. त्यांचा इंटरव्ह्यू पुढे बघूया. यांचं नाव आहे प्रशांत गुरुनाथ पाटील. शेतकरी बांधवांनो, तुम्ही हा व्हिडिओ सोलापूर जिल्हा कृषी उत्पन्न बाजार समिती कांदा भाव इथून बघत आहात. किती किती भाडे घेतलं?
तीन हजार रुपये भाडे गेले.
तीन हजार रुपये.
हा.
हे सगळे दोन्ही दोन्ही पिशव्या
हा.
तीन हजार रुपये भाडे घेतलं ना?
हा.
आणि बियाणं कोणतं होतं?
येलोरा.
दोघांना पण?
दोघांना पण, ते दोन्ही पण येलोराच आहे.
दोन्ही अर्धा एकरमध्ये निघालेत का कसं?
हा, दोन्ही अर्धा एकर मध्ये निघाले.
हे चोवीस पोते,
ते सोळा पिशव्या, हे आठ पिशव्या आणि परत आठ पिशव्या, आठ दोन्ही सोळा, हा बत्तीस पिशव्या.
बत्तीस, आठ एक आठ, आठ दोन सोळा आणि हे सोळा.
तीन हजार रुपये भाव भेटला.
हा.
एकाला सदोतीसशे रुपये भाव भेटला आणि एकाला दोन हजार रुपये भाव भेटला.
तुमचं नाव सांगा आणि गाव सांगा.
प्रशांत गुरुनाथ पाटील, राहणार चिवरी उमरगा, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव.
ओके, म्हणजे शेतकरी भावांनो, यांचा अर्ध्याच्या अर्धा रेट पडलेला आहे आणि घसरण झालेलं आहे. त्याच्यामुळे यांचं म्हणणं होतं की हा कांदा साठवून पण ठेवता येत नाही आहे, शेतातनं काढला की त्यांना आणावं लागलेलं आहे. तर शेतकरी बांधव, असेच कांदा बाजारभाव पुढील महिन्यातील काय आहे जाणून घेण्यासाठी व्हिडिओला सबस्क्राईब करून ठेवा.